शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे ज्ञानेश्वर भाऊ यांच्या दावणीवर. त्यांनी आज किती म्हशी आणल्यात पाहू शकतो. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत, बघू शकता. प्युअर टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत, बघू शकतात. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला ghodegaon बाजार ज्ञानेश्वर भाऊ यांच्या दावणीवर आलेलो आहेत आपण, बघू शकता. त्यांच्याकडून आता मनोगत व्यक्त करून घेऊ. नमस्कार ना भाऊ, किती म्हशी आणल्या?
हो, नमस्कार भाऊ. आज आपल्याकडे 13 म्हशी होत्या.
किती राहिल्या आता?
आज आपल्या 13 म्हशी होत्या, 3 म्हशी विकल्या, 10 म्हशी राहिल्या. 2 म्हशी दिलेल्या आहेत, त्यांचे पैसे राहिले आहेत.
हा,
आता 2 म्हशी थोड्या वेळ त्यांना जातील.
कशा आहेत? मांडीवरच्या आहेत का कशा आहेत?
हो, मांडीवरच्या म्हशी आहेत. 2-3 जणलेले होते म्हशी.
सगळ्या? सगळ्या मांडीवरच्या आहेत का?
हो, सगळ्या मांडीवरच्या आहेत. 8-15 दिवस टाइम राहिले म्हशी.
हां, शकता. तुमच्याकडे यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी आले तर काय सांगता तुम्ही?
शेतकरी आपली यूट्यूबच्या माध्यमातून जर आले तर आपण अंगाच्या साडाच्या दुधाच्या खात्रीशीर बोलीत देऊ शेतकरी मित्रांना म्हशी. आणि म्हशी बघा, आपल्या म्हशी एकदम टॉपच्या म्हशी आहेत.
टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो,
शेतकरी मित्रांना कशा म्हशी लागतात तशा म्हशी आपल्याकडे मिळतील.
एकदम प्युअर टॉप क्वालिटीच्या मुर्रा प्युअर ज्ञानेश्वर भाऊ यांनी आणलेले आहेत. तुमचा नंबर सांगा ज्ञानेश्वर भाऊ.
माझा मोबाईल नंबर 9156073302.
बघू शकता, ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.